शिक्षण आणि नोकरीच्या आरक्षणाची ही संकल्पना राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी मांडली आहे. नोकरीसाठी आरक्षण ही तर पुढची प्रक्रिया असते, परंतु शिक्षण ही पूर्व प्रक्रिया असते. बहुजनांना तर शिक्षणाचाच अधिकार नव्हता. सर्वाधिकारापासून वंचित असलेल्या बहुजन समाजाला अधिकार संपन्न बनविण्यासाठी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी हा एक फार मोठा शोध लावला. कोणता? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अविद्येने केलेला हा अनर्थ लक्षात आल्याने ज्योतिरावांनी शिक्षणाची ज्योत लावली. आजच्या SC, ST, OBC आणि मराठ्यांना सुद्धा तेव्हा शिक्षणाचा अधिकार नव्हता. म्हणून त्यांनी 1848 ला आपल्यासाठी शाळा सुरू केल्या. आपणास पूर्वी शाळाच नव्हत्या म्हणजे शिक्षणाचा अधिकारच नव्हता. या शाळांना तेव्हा ब्राह्मणांनी फार विरोध केला, परंतु सरकार इंग्रजांचे असल्यामुळे ते ज्योतिरावांना रोखू शकले नाही. भारतात इंग्रजांचे सरकार होते म्हणून ज्योतिराव फुले शूद्रातिशूद्रांसाठी शाळा काढू शकले. शिक्षणाची कवाडे बंद केली होती ती आता पुन्हा सर्वांसाठी खुली झाली. यात पुढे पुढे विकास होत गेला. जो बहुजन समाज पूर्वी अधीन होता तो आता शिक्षण घेऊन अधिकारी झाला.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.